नमस्कार, Kavita Study या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण 10 मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. करावे तसे भरावे. दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. रात्र थोडी सोंगे फार. काम भरपूर व वेळ कमी असणे. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. घरोघरी मातीच्या चुली. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक गोष्टींच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे.